OBC नेते नामदेवराव आयलवाड यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमातून मित्र परिवाराच्या वतीने साजरा केला जातो. याही वर्षी वाढदिवसानिमित्त पत्रकार बांधवांचा सन्मान तसेच शेतकऱ्यांना बॅटरीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मित्र व परिवाराच्या वतीने OBC नेते नामदेवराव आयलवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, मी भोकर तालुका सरपंच संघटना अध्यक्ष माधवरावजी अमृतवाड दोन शब्द सांगतो. आदमी ना कद से बड़ा होता है, ना पद से बड़ा होता है, जो समाज के हित का कार्य करता है वही सबसे बड़ा होता है. या माध्यमातून आज जे आपण बघत आहात, हजारो चाहते वाढदिवसानिमित्तानं आज आमचे बहुजनाचे नेते नामदेवरावजी आयलवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज आम्ही इथं भोकर इथे जमलेलो आहोत. त्या मतदारसंघातील जवळपास जरा अर्धापूर, मुदखेड आणि भोकर या ठिकाणाहून जवळपास हजारो चाहते येऊन आज आम्ही त्यांचा वाढदिवस संपन्न करत आहोत. त्यांनी दरवर्षी शेतकऱ्याविषयी असो की पत्रकाराविषयी असो की रेनकोट असो, छत्र्याचं वाटप असो, फोल्डरचं वाटप असो, आज नवीन एक उपक्रम म्हणून अंधारातून प्रकाशाकडे म्हणून आज त्यांनी शेतकऱ्याला, गरजू शेतकऱ्याला जवळपास आमच्या 66 ग्रामपंचायतीमधून हजारो शेतकऱ्यांना बॅटरीचं वाटप केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो, कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज OBC नेते, गोल्ला गोल्लेवार यादव समाजाचे प्रदेश अध्यक्ष, उद्योजक आदरणीय नामदेवरावजी आयलवाड साहेबांचा आज गणराज पॅलेस भोकर येथे आपण अभिष्ट चिंतनाचा सोहळा सर्व मित्रमंडळाने आयोजित केलेला होता. आणि आयोजित करण्याचा उद्देश असा आहे की त्यांनी लहानपणापासून जो संघर्ष केला, त्यांना माहीत आहे, प्रत्येक याच्यातून त्यांनी यशस्वी झालेले आहेत आणि तळमळ आहे. म्हणून आज त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम गेल्या 5-7 वर्षापासून त्यांनी सामाजिक उपक्रम राबवत असतात. आणि त्याचाच अनुशेष म्हणून आज त्यांनी जे शेतकरी बांधव आहेत, जे रात्री बेरात्री अंधारात जातात, म्हणून त्यांना टार्च बॅटरीची एक सुरक्षा म्हणून त्यांनी बॅटरीचं वाटप केलेले आहे. यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. या आधी सुद्धा अनेक त्यांनी पत्रकार, आज सुद्धा पत्रकार बांधवाचा त्यांनी सन्मान केलेला आहे फोल्डर वगैरे देऊन. याच्या आधी पत्रकार बांधवांना त्यांनी छत्र्या वाटप करणे, बॅग वाटप करणे, रेनकोट वाटप करणे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेणे आणि जे मयत शेतकरी आहे, गरीब शेतकरी आहे, त्यांच्या घरी जाऊन भेट देऊन सांत्वना करणे, आपल्या परीने आर्थिक मदत करणे, ज्यांच्या परी जसं जमेल तशाप्रमाणे समाज उपयोगी उपक्रम त्यांनी नेहमी राबवत असतात. म्हणून हा जनसमुदाय तुम्ही बघता, हा चाहता वर्ग बघता, समाज बांधवच नसेल, भोकरमधले पूर्ण आणि बारड, मुखेड, मुदखेड या सगळ्या ठिकाणून एवढे समाज बांधव, शेतकरी बांधव आज उपस्थित झालेले आहेत त्यांच्या प्रेमापोटी.
न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम झाला. त्यांचा चाहता वर्ग आहे, व्यापारी असतील, पत्रकार असतील, प्रत्येक जण मित्रमंडळ दूर दूरून येऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. म्हणून त्यांना मी आज या शुभदिनास त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी शतायुष्य व्हावं, पुढे सुद्धा असे चांगले उपक्रम त्यांच्या हातून घडो अशी सदिच्छा देतो आणि शुभेच्छा देतो.